तू भविष्य काय बी काय बोलायला लागला रे लवड्या?
कोण बोलतोय?
तुझ्या आईचा नवरा बोलतोय ऐक की ऐक आले तू एक ना काय बिरील नको टाकू बळच आपण नको करू कळलं का?
हं.
तुझ्या आईच्या पुच्चीत लण तुझ्या. काय?
इंदापूर तो नाही गेले तुला गोळ्या
तुला सांगे ना आई जावड्या काय?
हं.
तुला बोलतो आई जावड्या तुझ्या आईच्या पुच्चीत लंड.
कोण बोलतोय?
अरे तुझ्या आईचा नवरा बोलतोय तुला आला असेल की ट्रू कॉलरला नाव माझं लावड्या हा शेटे.
हं.
डिलीट मार सगळं तुला मिनिट सांगतोय. बळच आहे ना आपोआप पसरू नका तुमच्या आईच्या पुच्चीत लंड घालायला. काय आई जावेंनो तुम्हाला काय बाप बीप पुरला नाही का तुमच्या आईला जाऊन घ्यायला? होय रे.
हॅलो
हं.
ए शेटू.
ए हॅलो ऐक ए आई घाले ती रील डिलीट कर तुझ्या बहिणीचा पुच्चा. लावडे तुझी लायकी काय घाले तुझ्या घरात खायला वाहन नाही का बोलले? हा झाटे आई घाले काय काय देतात ना तुझ्या भोकात घातला पुल्ला लावडे. जाटे भाऊचे जेवढे गाडे आई घाले तेवढं तुझं बुलले सात जन्मात बी कमवणार नाही बुलले तू आई जावे. तुझ्या बहिणीचा पुच्चा निलेश काय निलेश घायवळ कुख्यात गुंड पोलिसांना भीतो मारहाण केली काल त्याला तुझ्या आईवर उडायला आलता का वय रे हा? जाटे आई घाले बेडका म्हणे तोंडाच्या आई जावे. बुल्ला आई घाले आईन पुरत घेऊन तुझ्या गांड्यात गोळ्या घालायला लावडे. तू कोणाचं काम करतो? दत्ता भरणीचं करतो का हर्षवर्धन पाटलाचं करतो वय बुल्ले. आई घाले ए शाटे बोल की. ए लावडे हॅलो.
हं.
अरे आई जावडे तुला आवाज आहे ना का बोलले? ए बुटके हॅलो.
हं.
अरे लावडे आई जावडे.
हा बुल्ल गेला काय तुझ्या? हू हू करतोय बुल्ले. हा तरी कर.
हा आई घाले लावडे तुझी लायकी का बोलले? त्या व्यक्तीच्या विषयी बोलायच्या? जाटे आई जावडे. ए बुल्ले बोल ना आता. हॅलो.
हं.
हा निलेश गायकवाडचा बुल्ला घेतो का तोंड?
जे घडलंय ते आम्ही सांगत असतो. पत्रकारिता करणं हे काम आहे.
अरे जे घडणार तुझ्या नाही.
जावड्या काय घडलं रे? ए झाट्या काय घडलं? तुला माहिती होतं का? तू घडवलं का आई जावड्या?
नाही ते व्हायरल व्हायरल व्हिडिओच्या आधारे ते सगळं अं, बातम्या झाल्या ना सगळीकडं.
होय रे. हा? हा तू कशाला बोलतो? व्हायरल व्हिडिओ तू बघितलं का तिथं काय झाले काय नाही?
आता तिथला काय व्हिडिओ असेल तर ते टाका आम्हाला ते पण टाकतो आम्ही.
हा? होय. अरे ते बी तू कशाला करतो पण?
अरे आई जावडे तू ऐकू आणि तू टाकणार कोण बोलले?
हा? तू कोण आहे? तू जे जे का मोठा?
प्रेस
प्रधानमंत्री का जे आपल्या जगाचा? होय रे देशाचा?
प्रेस रिपोर्टर आहे पत्रकार. पत्रकार आहे प्रेस रिपोर्टर.
अरे अरे पत्रकार असू नाही तर कुणी पण असू तू. माझं काय म्हणणं आहे जे खोटं आहे ना ते खोटं पसरू नका.
हं. पण तुम्ही आम्हाला जर तु- तुम्ही तिथं जे काय घडलं त्याचा व्हिडिओ टाका आम्ही ते पण टाकतो ना.
ज्या माणसांनी ज्यांनी काय म्हणलं? अरे मग तिथं काय घडलं ना तिथल्या माणसांनीच सांगितलंय की असं काही घडलेलं नाही.
हं.
मग तू कशाला पुढचं बोलतो?
जे आता सगळ्या चॅनलला म्हणजे आम्हीच नाही मोठ्या मोठ्या चॅनलांनी बातम्या केलेल्या आहेत त्या.
म्हणजे ऐक ना मी तू पत्रकार आहे म्हणजे तुला सगळं दिलेलं आहे का नाही? की तूच सांगायचं सगळं.
मग मी तेच तुम्हाला म्हणतोय तिथं जे घडलं ते आम्हाला टाका ते पण आम्ही टाकतो ना की जे घडलंच नाही ते इत कसं आहे ऐका तुम्ही तुम्ही ऐका
ऐक ना हे भाऊ ऐक ना हे ऐक ना. ऐक ना तुला तुला ऐक ना तुला आहे ना माझी
हॅलो.
ऐका तुम्ही
एकच तुला आहे ना मी एकच तुला सांगतोय हे काही टाकू नको.
हं.
रील डिलीट कर.
आणि तू जर टाकला असेल तुला
डिलीट.
हं.
मी ते आहे ते तुला सांगतो इंदापूरला लांब नाहीये. हा?
हं.
हा ठीक आहे बाकी काय विषय नाही.
हॅलो ऐक हे, बघ तुला प्रेमाने सांगतोय बघ ती रील डिलीट कर तू ते टिपू पाटणांबद्दल टाक कोणाबद्दल टाकायचं त्यांच्याबद्दल टाकलंय त्यांच्याबद्दल टाक पण एक लक्षात ठेव निलेश भाऊन व्यक्ती ती रील टाकली ती तू वेळ डिलीट कर
हं. हं.
मला एवढं चांगली कामं टाक ना. भाऊने आदिवासींना पाणी दिलेलं.
आता हे आम्हाला काय माहिती का?
हा लॉकडाऊन मध्ये अरे लॉकडाऊन मध्ये त्यांना जेवण होतं जेवण दिलं. रोड बनवला. हा लोकांना पाणी पुरवतो स्वतःच्या पैशाने खिशातनं घालवतो.
दिवसाला तीन तीन टँकर पुरवतो
हा ते टाक ना.
हं. मग ते आम्हाला पाठवा टाकू ते पण.
का तुम्हाला पैसे तुम्हाला दहा पंधरा हजार रुपये कुणी बी दिले की तुम्ही बोलता का कोणाविषयी बी?
पैसे कोणी घेत नाही पैशाचा विषय दे- देण्याचा काही संबंध येत नाही इथं.
मग? मग तुला माहिती का तू त्याची पार्श्वभूमी बघितली का जाऊन तिथं? काय झाले काय नाही? तू विचारलं का तिथल्या सदस्यांना जिथं जत्रा होती त्यांना?
जो व्हायरल व्हिडिओ झालेला आहे आलेला आहे त्याच्या सं
अरे व्हायरल व्हिडिओ मी उद्या तुझा व्हायरल व्हिडिओ करतो की मी याला कानपट्टा दिलाय.
हं.
व्हायला असती फोटो व्हायला
हा? मी करू का व्हायरल तुझा व्हिडिओ तुला कानपट्टा दिलाय म्हणून?
जो आम्हाला व्हिडिओ आला त्याच्या आधारे जो व्हिडिओ आला त्याच्या आधारे ब- बातम्या बनवलेल्या जातात.
मी याला कानपट्टा दिलाय म्हणून करू का व्हायरल ऐक ना नको बनवू काय?
हं.
तुला मी ऐक सांगतोय.
नीट प्रेमात सांगतो भैया
काय?
हं.
तू कोणी का असं ना नीट सांगतो प्रेमात रील डिलीट कर
बरं थांब तुला मी एक रील पाठवतो अजून.
हं.
ती रील वरती त्या रील वरती बनवतो आता.
हा.
हं.
हा?
हं.
त्याच्यावरती तू बोल. अरे हॅलो बनवते का?
ठेव.